शेतकऱ्यांच्या नावे ट्रॅक्टर घेऊन त्यांची फसवणूक करणाऱ्या टोळीचा नुकताच पोलिसांनी पर्दाफाश केला. यावेळी पोलिसांनी टोळीतील दोघांना नुकतीच अटक केली आहे. तसेच चौकशीनंतर 9 ट्रॅक्टर आणि 2 मोटरसायकली देखील पोलिसांनी त्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे जप्त केल्या आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असे की पारनेर तालुक्यातील एकाने त्यांच्या साथीदारासह अकोले तालुक्यातील शेतकऱ्याला ट्रॅक्टर घेण्यास मदत करण्याचे आमिष दाखवले होते. नवीन ट्रॅक्टरचे डाऊन पेमेंट 1 लाख रुपये मी भरून ट्रॅक्टर तुमच्या नावावर घेऊन देतो, त्यानंतर तो ट्रॅक्टर माझ्याकडे कामाला लावा, मी तुम्हाला त्या मोबदल्यात 80,000 रुपये देतो आणि पुढील 6 महिन्याचा हप्ता देखील भरतो, तसेच 6 महिन्यासाठी ट्रॅक्टर वापरण्याच्या मोबदल्यात 30,000 रुपये देखील देतो, असे विविध प्रकाराचे आमिष दाखवून शेतकऱ्यांकडून Aadhaar card, PAN card, bank passbook, शेतीचे उतारे, रेशन कार्ड असे ताब्यात घेतले. यानंतर L&T कंपनीचे फायनान्स लोन करून श्रीरामपूर येथील शोरूममधून ट्रॅक्टर घेऊन देखील दिला होता. त्यानंतर फिर्यादीचे फसवणूक करून हा ट्रॅक्टर घेऊन गेले. त्यानंतर ठरल्याप्रमाणे 80,000 रुपये फिर्यादीस दिले नाही आणि फिर्यादीचे फोन उचलणे देखील बंद केले. त्यामुळे फिर्यादी यांना आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आले. त्यामुळे त्यांनी राजूर पोलीस ठाण्यात याबाबत फसवणुकीचा गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्याचा तपास सुरू असताना अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सदर आरोपी हा महाराष्ट्रातून उत्तर प्रदेश, बिहार या राज्यात नेहमी जाये करत असतो. त्यामुळे पोलिसांनी त्यांच्यावर पाळत ठेवली असता तो अहिल्यानगर येथे आल्याची माहिती पोलिसांना मिळाली. यानंतर पोलिसांनी मोठ्या शिताफीने दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्हा कबूल केला आणि सदरचे ट्रॅक्टर आम्ही संभाजीनगर येथे 4 लाख रुपये किमतीला विकला असे सांगितले. तसेच त्यांच्याकडे आणखी सखोल चौकशी केली असता त्यांनी याप्रमाणेच इतर शेतकऱ्यांची देखील फसवणूक करत 9 ट्रॅक्टर व 2 मोटरसायकली विकल्याचे सांगितले. यावेळी पोलिसांनी या प्रकरणी 71,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून दोघांना अटक केली आहे. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे हे करत आहेत. दरम्यान ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, श्रीरामपूरचे अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, संगमनेरचे उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. धन्यवाद.